जसं जोकड मोडून म्हणजे दोट मोडून जी गाडी लागली तसंच आम्हाला जरा कळलं की आपण आज गुलाला जाणार आहे.
बाबा, काय सांगाल, आज कसं नियोजन ठरलेलं राजाचं आणि चित्र्याचं?
आता बघा, पैर करायचं व्हायचं हे प्रत्येकाचंच नियोजन असते. चांगला पायरा करायचं, फाडावं याचं, तेच आपण बी करतोय ना.
आणि जेव्हा जेव्हा ही जोडी पडली तेव्हा तेव्हा गुलाल आहे. काय सांगाल ह्या जोडीविषयी, काय सांगाल चित्र्या आणि राजाच्या जोडी?
बैल चांगली जोडी जुळत्या गाडी, जुळून पळत्या गाडी, त्यामुळं गुलालात राहते.
आणि जे गटाला राजाचं एक वेगळं स्पीड पाहायला भेटलं त्याविषयी काय सांगाल?
नाही, पळाला चांगली पळाली गाडी, चांगली पळते ना. दोन्ही बैल चांगली येते त्यामुळे, कारण एक बैल पळून ही क्षेत्र राहत नसते ना, दोन्ही बैल लागते चांगले, त्यामुळे चित्र्या बी चांगला पळतोय ना.
आणि जे गटाला राजाला सेपटवर करून स्पीड धावलं, काय सांगाल त्याविषयी?
ते आज पहिल्यांदाच झालंय तसं शेपाटवर म्हणजे त्याच्या कारकिर्दीतलं पहिल्यांदा त्यानं शेपाटवर केलंय.
पाहिलं म्हणजे हे आजचं निमसोड फाटीवचं शेपटवर करून
शेपाट पहिलंच मैदान म्हणजे पहिल्यापासून आतापर्यंत त्यानं शेपाटवर केलं नव्हतं, आजच केलंय.
काय आणि त्याच्यात वेगळी एक रग पण पाहायला भेटते.
नाही, आज जरा होता म्हणजे खुशीत होता,
खुशीत होता, मालकासाठी आज पळालाय, काय सांगाल त्याविषयी?
पळालाय. काय नाही, आता मालकासाठी पळणं गरजेचं आहे, मालकाचं कष्ट आहे, फॅन्स लोकांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे समजेकडं त्याला ते तिन्हीचा मेळ लागतोय ना.
आणि आज हा तिन्हीचा मेळ जुळून आला आणि गुलाल झालाय.
गुलाल झाला.
जे गटाला जे जोकाळ तुटलेलं तेव्हा जरा धाकधूक होती का तुम्हाला जरा गाडी
नाही, गाडी लागायची धाकधूक होती आणि लागल्यानंतर मग म्हणलं आपण आज गुलाल करणार, कारण जर दोट तुटून जर गाडी लागत असेल तर आपल्याला हाय कुठंतरी देवाचा आशीर्वाद आहे म्हणा, फॅन्स लोकांचा आहे.
आजच्या मैदानाविषयी?
काय आता राजाविषयी सांगावं तेवढं थोडं आहे, आणि आपल्यापेक्षा सर्व बघणारी माणसं बघते ती सांगते ते, आपण सांगावं असं काय नाही.
जे ते फॅन्स येत आहेत, फोटो वगैरे हे करतायत आज सगळे, काय खुशी आज?
हा बघा, खुशी राहणारच की, थोडीफार राहते खुशी. कारण नाही आम्ही पराजय झाला तरी आम्ही खुशीत असतो. तुम्ही कधी बी याच बघायचं आमच्या चेहऱ्यावर.
आणि जो एक आज राजानं कमबॅक केले, काय सांगायला, म्हणजे संघर्ष काय असतो एक म्हणजे गुलालात परत यायला?
संघर्ष भरपूर असतोय, पण ते शब्दात सांगता येत नाही संघर्ष.
म्हणजे जो म्हणजे बैल आपल्याला आजारी होता आणि तिथनं परत रिकवर करण्यासाठी आणि रिकवर झाल्यानंतर परत गुलालात येण्यासाठी काय करायला लागते, काय
भरपूर कष्ट आहे त्याच्या पाठीमागून,
काय सांगाल त्याविषयी?
लय कष्ट आहे, ते काय थोडं नाही ना.
आज गाडीचा ड्रायव्हर कोण होत?
सोन्या ड्रायव्हर रामोसवाडे.
कशी गाडी आणली आज त्यांनी?
चांगली गाडी आणली.
काय सांगाल ड्रायव्हरांविषयी, काय सांगाल?
कारण त्यांनी चित्रेची गाडी पहिले आणलेलीच होती, त्यामुळं आता आज राजा त्याच्या दोट्यातच होता ना, त्यामुळं काय गाडी दोन्ही आणायला काय फरक पडत नाही ना.
आणि गटापेक्षा एक सीमेला चांगलं स्पीड लागले.
हो, लागते.
काय सांगाल त्याविषयी?
कारण आपला बैलच तसा आहे. आपला बैल कसा करतो, गटाला थोडा कमी पळतो, शेमेल त्याच्यापेक्षा जास्त, फायनलला त्याच्यापेक्षा जास्त पळतो.
एक राजाची खासियतच म्हणायला लागेल.
हा, खासियत आहे.
काय नियोजन आहे म्हणजे पुढचं राजाचं आत्ताचं?
आता बघू, अजून काय नियोजन नाही, आता उद्यापासून नियोजन बघायचं.
म्हणजे सिद्धच करून दाखवलं तिथं.
सिद्ध करून.
आपलं टेन्शन नव्हतं सीमेचं, कुठनं बी काय बसून
कुठं बी काय बी असू दे आपण.
आज मैदानात एकच चर्चा आहे की बैल आज लय
सुरुवातीला धाकधूक होती जरा.
धाकधूक म्हणजे कसं?
पळालाय म्हणून. सगळेच म्हणतात की आज राजा लय पळाला. सगळीकडे आज चर्चा एवढी की राजा लय पळाला.
आता राजा पाटमागे सर्वांचा आशीर्वाद आहे आणि खूप जणांचे आज
चांगली गाडी आशीर्वाद. महत्वाचं म्हणजे या माणसाचं लय कष्ट आहे, सगळ्यात महत्वाचं यांचं लय कष्ट आहे.
बाबा, विक्रमी किंमत आलेली आहे राजाला, म्हणजे जवळपास कोटीच्या वर किंमत गेलेली, तरी पण राजाला दिला नाही तुम्ही. कारण का फॅन्सला दुखवायचं नव्हतं तुम्हाला?
फॅन्सला आणि हे आशीर्वाद आम्हाला मिळेल का हो? पैशानं कोण कोण आशीर्वाद विकत घेऊ शकतो का? हे ध्यानात ठेवायचं. आज तुम्ही तर पोचला असता का? आमचं काय बंगलं बघायला पोचला असता का? का गाड्या बघायला पोचला असता? ते बैल आहे म्हणून तुम्ही आज आमच्या दाराला पाहायला होता. ही महत्वाचा विषय आहे. पैसा आज आहे तर उद्या नाही तर, आणि पैसा कधी बी माणूस कमवू शकतो, हे ध्यानात ठेवायचं. पण ही कोण कमवू शकत नाही,
सर्व माणसं आहेत तर महत्वाचं.
माणसं कमवू शकत नाही कोणी सुद्धा. आणि माणसाची किंमत आणि माणसाची जी आशीर्वाद देण्याची हे आहे ती माणूस विकत घेऊ शकत नाही, ही पहिलं ध्यानात ठेवायचं. तो आशीर्वाद मिळाला बास आहे आपल्याला, आणि मिळू द्या ना मिळू द्या तो प्रश्न वेगळा आहे, पण आशीर्वाद मिळणं गरजेचं आहे आणि तो आम्ही मिळवत राहणार.
किती वर्ष झालं पाहताय हे निमसोडचं मैदान?
हे निमसोडचं मैदान अहो बरेच दिवस केलंय आम्ही, म्हणजे तसं हार मानून इथनं गेलो नाही आम्ही कधी. मला वाटतंय 4 वेळा एक एक नंबर केलाय.
4 वेळा एक नंबर केला. बर बर बर, चालेल. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच आता पुन्हा एकदा उन्हाळा सुरू झालाय, जसं ऊन जसं पडायला लागले तसा स्पीड वाढायला लागले पुन्हा एकदा. आणि नक्कीच आता पुसेगावचं मैदान येतंय, काय अपेक्षा करा तिला?
गुलालाच जाण्याची.
हा, पायरा तेवढ्याच.
पायरा असो कसाही असो, पण गुलाला जावावी एवढीच आणि फॅन्स लोकांना सांगणार बाबा द्या आशीर्वाद, गुलालाच जाऊ द्या राजाला.
हा, बर, धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद आता तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचाल तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार.